आपल्याला करून द्यायचं नाही आणि हे मोठं आव्हान आहे.
साधारणपणे नेपाळमध्ये ही परिस्थिती अराजकाची परिस्थिती साधारण एक 4-5 दिवसापूर्वी निर्माण झाली होती. आता हळूहळू वातावरण निवळतंय असं म्हटलं जातंय. भारतात वाराणसीच्या विद्यापीठात शिक्षण घेतलेल्या नेपाळच्या सरन्यायाधीश सुशीला कार्की यांच्याकडे आता नेपाळच्या अंतरिम सरकारची धुरा सोपवण्यात आली आहे. म्हणजे असा हा एक बदल घडलेला आहे. आता ह्या भारताच्या आणि पंतप्रधानांच्याही समर्थक आहेत सुशीला कार्की असं म्हटलं जातंय, तर ही भारतासाठी आश्वासक बाब ठरू शकेल का?
निश्चितच, कारण नेपाळमध्ये जो एक उद्रेक झाला, म्हणजे एरवी जेव्हा तुम्ही सरकारबद्दल खुश नसता तेव्हा तुम्ही निवडणुकांच्या माध्यमातून सरकार बदलता आणि ज्या सरकारबद्दल असंतोष आहे त्याला शिक्षा करता, ही लोकशाही पद्धत आहे. पण नेपाळमध्ये तुम्ही गेल्या 17 वर्षातल्या निवडणुका बघितल्या तर पक्ष स्वतंत्रपणे लढतात, एकमेकांचे विरोधक म्हणून लढतात, निवडून आल्यावर एकत्र येतात, एकत्र आल्यावर पुन्हा पंतप्रधानांसाठी वेगळे होतात, मग विरोधी पक्षाशी युती करतात. आणि जरी विचारधारेच्या आधारावर हे वेगळे पक्ष असले तरी सगळ्यांची मुलं ही सगळी परदेशात शिक्षण घेतात, तिथे महागड्या गाड्या आणि सुट्ट्या आणि त्यांचे फोटो समाज माध्यमांवर येतात. आणि त्यामुळे मग लोकांना अशी भावना निर्माण व्हायला लागली की हे सगळेच जण एका माळ्याचे मणी आहेत, म्हणजे याला झाकावा त्याला काढावा अशी परिस्थिती आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर जेव्हा सुशीला कार्की ज्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश नेपाळच्या होत्या, अर्थात नेपाळमधले बरेच जण भारतात शिकलेले आहेत, पण निश्चितपणे सुशीला कार्की या देखील वाराणसीमध्ये शिकलेल्या आहेत, ज्यांनी न्यायाधीश असताना नेपाळमधल्या भ्रष्टाचाराविरोधात त्यांनी खंबीर भूमिका घेतली होती, लढा दिला होता आणि मुख्य म्हणजे त्या व्यवस्थेच्या बाहेर आहेत आणि त्याच्यासाठी त्यांची विश्वासार्हता आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की नेपाळ आता गेले 2 दिवस शांत झालेला आहे. या शांततेचा फायदा घेऊन सुशीला कार्की यांच्या सरकारने जर काही आश्वासक पावलं उचलली तर नेपाळ पुन्हा एकदा शांत आणि स्थिर करण्यात त्यांना यश होईल. पण अर्थात त्यांच्या पुढचंही आव्हान खूप मोठं आहे, कारण नेपाळची अर्थव्यवस्था, नेपाळचं एकूणच सामाजिक वीण हे जोडणं ही फार सोपी गोष्ट नाहीये. पण तरी देखील सुशीला कार्की यांच्या पाठी भारत पूर्ण ताकदीने उभा आहे असं मला वाटतं.
बरोबर, सुशीला कार्की या व्यावसायिक राजकारणी नाही आहेत, हा त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा अत्यंत.